आणि त्या मी वाट्या वगैरे टाकतात सर्व काय. शोरमा आहे, वाट्या प्लस गाबोली प्लस कापरी, एवढा काय मित्रांनो. मित्रांनो, आजचा मेनू मस्त आहे की कापरी. कापरीचे पीस बघा कसे येतात मित्रांनो. थाली बघा कशी सजवली मस्त की कापरीचे. तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं Sahil Shelar ब्लॉगमध्ये. आणि मित्रांनो, आज आहे दिवस दुसरा अलिबागमध्येच, पण दुसरा तिसरा ब्लॉग आहे ह्यो. चला तर आम्ही चाललो केक आणायला. पहिले राणीचा बड्डे, तो केक आणू, नंतर बड्डे सेलिब्रेशन. आणि मागचा ब्लॉग ब्लॉग बघितला ते आपण पॅरालायटिंग वगैरे केलेली पोरींनी. मी नव्हतो गेलतो, तर मुली गेलत्या, त्यामुळे शूट केला, तो मी टाकला आहे ब्लॉगमध्ये. तुम्ही बघा जाऊन, नसेल बघला तर. तर भेटूया पुढं. चला तर मित्रांनो, गाडी काढली आपण, टेम्पो शो कुठं जात नाही. चला आता टेम्पो घेऊन चाललो उद्या ताई आणि आरती ताईला येऊन केक आणायला. आणि त्या मी वाट्या वगैरे टाकतात सर्व काय. शोरमा आहे, वाट्या प्लस गाबोली प्लस कापरी, एवढा काय मित्रांनो. चला मित्रांनो, सर्व काही ब्लॉगमध्ये भेटेल तुम्हाला बघायला. बड्डे सेलिब्रेशन पण आहे, मोठी गोष्ट. चला तर भेटूया मित्रांनो, केक आणायला चाललो आम्ही, गाडी काढतो, भेटूया केक आणायला. तर मित्रांनो, उद्या ताई स्वतः गेले केक आणायला आणि आम्ही बघा बुर्ज खलिफा बिल्डिंग उभी केली गलासांची. अल्लाजीत भारी रे. किती तर किती तर आहेत?
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा, तेरा, चौदा, पंधरा, सोळा, सतरा, अठरा, एकोणीस, एकोणीस चढ आहेत.
अजून आहे होतील ना तर
हा, ते बघ तिथे आहे.
बनवा बनवा, नंतर येतो आपण. आणि इकडं सर्व झोपले त्या बाचीचं उजवत इथं तेजू वगैरे. आणि इथं वाट्या टाकतात काशू आणि धामी. तुम्ही काय बसलो? तो हे करून घ्या बड्डेचा. चला मग भेटूया नंतर.
आमची ताई केक आणायला अलिबागला गेली, आम्हाला बॅचलरचा केक आणायला.
आमच्या इथे बॅचलर
चांगला आहे, चांगला आहे. ए फुगा बी सांगू ना, फोन कर.
आ ब्राईट टू बे.
आणलं फुग.
मित्रांनो, आम्ही आता संध्याकाळ झाली, आता संध्याकाळचं जेवण तुम्हाला दाखवतो काय आहे. आणि राणीचा बड्डे आहे, ते पण सेलिब्रेशन करतात. आणि बड्डे पार्टी काय दिली तुम्ही बघा आता. हे बघा बड्डे पार्टी काय आहे.
बाजू आहे कापरी बापरी.
कापरी कापरी पापलेट राणीने दिलेत.
राणीने दिलेले.
आता त्यांना मी कट करणार.
ताशी वाटली कटिंगला आणि राणींनी चहा पण ठेवला तिथं.
माझी मोठी मोठी वाटी दाखव.
दाखवलं नाही वाटत मग अशी
कागदासारखी पातळ पातळ वाटी, कागदापेक्षा पातळ
जाडी नको करू मग,
कागदापेक्षा पातळ.
वाटी,
ऑर्डर असेल तर आम्हीला द्या, ऑर्डर द्यावा.
जाडू नको.
मोठी मोठी झाली वाटी.
आणि दामी ए डिंकी काय फुग फुगते बड्डेला तिकडं फुगलेत. चला भेटूया नंतर मित्रांनो. आम्ही मित्रांनो आजचा मेनू मस्त आहे की कापरी,
ये गाबोली एक एक तरी एवढं
थोडा जाडूच का?
कापरीचे पीस बघा कसे येतात.
हा आता बरोबर बरोबर आहे.
जित्तेपेक्षा ताजा आहे ना,
एकदम ताजं.
ते काय साखरेत पाणी घालते बघा तोंडांची उचलतो कापरी पाणी सफेद पाणी दाबून दाखव.
जीव घालून ना दिलं
पाणी घालते काय.
काऊन नाही इल्लाय.
चहा चहा पण व्हायला आला आता, सर्व झोपले.
जाऊ दे, कोल दाखवू जा, आपल्यालाच खाऊच आहे नाही.
चला भेटूया नंतर. मित्रांनो थाली बघा कशी सजवली मस्त की.
आता एक कापरी बाबोली बाबोली तुझी
आता
कापरीचे
बाबोली बे
ये तुळशी गाबोली रे.
तीन कापरे आहेत, पंचवीसशे रुपयाचे.
हे पेंटर
थांबा, ब्लॉग चालू आहे.
बघा मित्रांनो, चला आता भेटूया नंतर.
आवडी वाटी देते औषध आहे. पप्पा
चहा झाला मित्रांनो, सर्व बसले चहा प्यायला.
गिरीश मामाला बोलतो
मम्मी शिवत दे, मम्मी शिवत दे.
परी चहा ना बीस.
बाय.
देशाची खाली
हा
ए जीत काय पित?
निशा
चहा मस्त आहे.
नरसिंह मामा.
चहा सांगते एक पोली प्रत्येकाला. चला भेटूया नंतर. मित्रांनो केक आलेत.
पण हो, आरती आरती बाईने आणि
ए केक आलं
हा हे मस्त ना म्हणले मी ब्राईट टू मस्त एक
उज्ज्वला बाईने आणले दोन केक, एक बर्थडे साठी एक ब्राईड साठी.
बा
माझ्यासाठी एक तुमच्यासाठी.
बाबा जाम लांब गेल तर अलिबागला मित्रांनो, पंधरा किलोमीटर लांब. आणि आता फुगे पण आणलेत, ते पण फुगवायचे आहेत. उद्या बरफ.
हे ताशू
चला आता बर्फ टाकून घेऊया आपण. नाही आता आम्ही बसले चहा प्यायला.
आणि आता ये सातवाला घर
हा सजवायला नंतर येतो मी घरात. चला बर्फ टाकून घेतो आम्ही चहा. मित्रांनो बोकडाची गावठा पण नाही बघा,
उद्या होतील.
बोकडाची गावठा. तुझ्या का नंतर तुझ्या बोकडाची गावठा. हे बघा बोकडाची गावठा शोरमामध्ये काय, शोरम्यामध्ये टाकायचे आहे. चला भेटूया नंतर. पक्का मेनू आहेत, कापरी, गाबोली प्लस शोरमा, भरपूर मेनू आहे. चला भेटूया नंतर. तर मित्रांनो आता संध्याकाळ झाली, बड्डेची तयारी आहे. इकडं शोरमाची तयारी चालू आहे. शोरमा आहे हा, इथं बोकड्यांचा कवाट, त्याचा शोरमा बनवतो उद्या ताई. चला आणि इकडं बघा मित्रांनो ड्रेस बघा यांचे.
अक्षरमध्ये केक कापलेला बघ रे.
बॅचलर मध्ये नाचता मी डीजे बी लावून डीजे बी नाही लागला अजून.
डीजे लावतोय का पाच मिनिटां? सेटअप बघा मित्रांनो बड्डेचा. आणि कुठला?
मी पण इथं.
आणि इथं अजून मेकअप चालू आहे चुटकीचा,
गाईज, मी बघा काय वापरते. गोरे व्हायचा क्रीम.
गोरे होण्यासाठी. आणि केक बघा, राणीचा बड्डे हा केक आहे मस्त की. अजून फुगा ना बघू.
गाईज, आमच्या राणीचा बाव खाऊन जीव चाललाय.
मित्रांनो, आरतीताईच्या दोन पोरी बघा कशा दिसतात. ऐकर हे आवनी तू आई टोपी पडली. चला मित्रांनो, आता बड्डेची तयारी होईल. अय करू का नाही? आणि यांची ड्रेसिंग बघा, एक कुठली ड्रेसिंग आहे ही? <laughs> मस्त ड्रेसिंग मारली मित्रांनो. मित्रांनो आता मस्तपैकी सोनमई पण आम्ही खाणार आहेत, म्हणजे मगाशी तुम्हाला दाखवलं. आणि बड्डे पार्टी पण होणार आहे. जॉईंट राहा मित्रांनो, खूप मजा करू आणि नाचणार वगैरे. डीजे पण लावतो आता मीच. चला भेटूया पटकन लगेच.
लाईट उभे करायला घेतलाय आता.
Can be. Who would believe that I could be happy and contented? I used to think that happiness hadn't been. Was in the bad old days before I met you. When I let you walk into my heart. Congratulations and jubilation. I want the world to know I'm happy as can be.
तुम जैसे बेवड़ों का सहारा है दोस्तों, ये दिल तुम्हारे प्यार का मारा है दोस्तों, ये दिल तुम्हारे प्यार का मारा है दोस्तों.
तर मित्रांनो, नाचून वगैरे बड्डे वगैरे सेलिब्रेशन झाला आणि आता शोरमा. भाऊ, शोरमा कसा आहे?
छान आहे. अरे यावा ये.
हे बघा शोरमा, ताई बसले शोरमा करायला.
ए शर्मा,
ए प्रतीक्षा, शोरमा भरला का?
हे गरम कोण आहेत बघ जा. कपडे बदलतात.
एकदम छान झाले बोल.
अरे डिंकी खातेस.
असा कर.
शोरमा खायला या सर्वजण. चला भेटूया पुढे जेवायला. तर मित्रांनो, हे बघा, बाराला पंधराच कमी आहे आणि आम्ही सर्वजण आलोय बीचवरती.
बीच वर.
हे बघा बीच, लाटा तुम्ही बघू शकता.
बीच वरती आलो किचमेडी
चला आता बघूया. हे डीजे जा
नको, आला उठ नाही.
ना पोलीस
जा कोण नव्हता इथं.
काहीच नाही इथं.
तर मित्रांनो, बघू थोडं आपण तिकडं राहू, थोडा बघूया कसा काय आहे इकडं कसं नाही.
लाइटिंग बिटिंग.
सर्वच पोरे आलेत.
काय नाही इथं, चला.
या पुढे जाऊन बघूया. तर मित्रांनो, चला आता मी ब्लॉग इथे एंड करतो. रात्रीचे दीड वाजले बघा. चला तर व्हिडिओ आवडले असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करून ठेवा. आता उद्याच्या दिवशी पण सकाळी ब्लॉग काढू, तो तिसरा ब्लॉग येणार आहे. चला तर भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये. उद्या दोन ब्लॉग होणार आहेत आणि उद्या आम्ही नाको हॉटेलला पण जाणार आहे पनवेलला, तिथं पण फुल एन्जॉय करतो. ब्लॉग ब्लॉग तर आपण अलगच करू. चला मग भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत bye bye, love you, keep supporting, like, share, subscribe करून ठेवा.
राणी आहे, झोपते का जागे?
भेटूया मग. निकी झोपेत नाही.
झोपते, जेवण होते आमचं.
चला आता भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.